आंबेडकर चळवळीतले ज्येष्ठ नेते संपतराव भारुड यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार. याबाबत सविस्तर वृत्त असे की आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते संपतराव भारुड हे अनेक वर्षापासून आंबेडकर चळवळीत काम करत असून समाजातील अनेक प्रश्न त्यांनी सोडविले आहे. त्यांच्या या कामाची महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय विभागाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार त्यांना मिळाल्यामुळे समाजातून त्यांचे अभिनंदन होत आहे. त्याचबरोबर माया बनसोडे, राहुल भारुड, करुणा गुंजाळ, शिल्पा संसारे, प्रज्ञा भारुड, विमल भारुड आदी परिवारातील सदस्यांनी समाजाप्रती केलेल्या कामाची पावती मिळाली अशा भावना व्यक्त केल्या. अत्यंत गरीब परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी समाजासाठी अनेक वेळा आंदोलनं केली, समाजासाठी कामकाज केले. त्यांची ही विशेष मुलाखत आमच्या या चॅनलवर प्रकाशित करत आहोत.
एकोणऐंशी पासून समाजसेवेमध्ये आहे. प्रथम कोपरगाव तालुक्यामध्ये ज्या वेळेला मी प्रवेश केला त्यावेळेला बाळाभाऊ शिंदे नगरसेवक कोपरगावचे हे मला भेटले आणि ते गवई गटाचं काम करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मीही काम करत होतो. योगायोगाने संवत्सर गावाला जिल्हा परिषदसाठी राखीव गट आला आणि शिंदे मामाने आग्रह धरला. त्यावेळेला सुवर्णसिंग काँग्रेस आणि रिपब्लिकन पक्ष यांचे ऐक्य होतं. माझ्या विरोधात पुलोद आघाडीचे शिक्षणतज्ज्ञ ॲडव्होकेट असे उमेदवार होते, परंतु माझी सामाजिक कामाची जी खूबी होती, सर्वसामान्य तळागाळातील माणसाला भेटून प्रामाणिकपणानं सर्वसामान्य माणसांना मला तीन हजार मतांनी विजयी केले. आमच्या कधीही बाप दाद्याने राजकारण केलेले नाही, परंतु शंकरराव कोल्हे आणि बाळाभाऊ शिंदे यांच्या माध्यमातून मला राजकारण समाजकारण करण्याची संधी मिळाली. बंधूंनो, आज पाहावे तर बऱ्याच ठिकाणी गोरगरिबाला कामे मिळत नाही. संवत्सर गावची आणेवारी फार मोठी आहे असे काही नेते मंडळी सांगत होती, परंतु संवत्सर गावामध्ये ऐंशी टक्के लोक गरीब आहेत. यासाठी या ठिकाणी रोजगार हमी चालू झाली पाहिजे. यासाठी मी जिल्हा परिषदेमध्ये यशवंतराव गडाख अध्यक्ष असताना या मीटिंगमध्ये ही सभा मी गाजवली आणि त्यांना सांगितलं, इंदिरा गांधीचा नारा आहे गरिबी हटा, मग तुम्ही कुठल्या दिशेने चाललात हे तुम्ही समजून घ्या. आज संवत्सर गावामध्ये ऐंशी टक्के लोक गरीब आहेत तरी त्यांना काम नाहीये. आपण या ठिकाणी रोजगार हमीचे काम मंजूर करावे. तर संवत्सर गावामध्ये आजपर्यंत कधीही रोजगार हमीचे किंवा गोरगरिबासाठी कामे ही नव्हती, ती कामे मी मिळवून दिली.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून दीनबंधू गोबर गॅस मी चौसष्ट राबवले. मालेगावच्या एका सभापतीनं बावीस दीनबंधू गोबर गॅस तयार केले, तर त्यांची पेपरभर मुलाखत, चौसष्ट दीनबंधू गोबर गॅस केले. परंतु माझी छोटीही कुठं दखल घेतल्या गेली नाही, कारण तिथं श्रीमंताचा गाडा लागतो. तसं मी गरीब असल्यामुळं कुठेही माझी प्रसिद्धी झाली नाही. ज्या वेळेला कोपरगावामध्ये दारिद्र्यरेषेखाली कार्ड वाटप मिळावं, लोकांना राशन मिळावं यासाठी आंदोलने केली. शिर्डी संस्थांमध्ये मागासवर्गीयांचा प्रतिनिधी असावा म्हणूनही मी पत्रव्यवहार केले. ज्या वेळेला कोपरगाव तालुक्यामध्ये नगरपालिकेने दोन हजार सहा मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिवशोभीकरणाचा प्रश्न हाती घेतला, त्यावेळेला त्यांनी असा पुतळा खाली हातात पुस्तक असलेला, मान झुकलेला, मी पुढारी पेपरवर हे चित्र पाहिलं आणि माझ्या डोक्यामध्ये संताप निर्माण झाला. मी सैरा वैरा फिरू लागलो, लोकांचे नाव घेऊन सह्या घ्यायला लागलो. असे मी हजारो सह्याचे निवेदन तयार केलं आणि नगरपालिका, कलेक्टर, तहसीलदार, पोलीस स्टेशन यांना दिलं आणि सलग माझा हा लढा दोन वर्ष चालला. नंतर हळूहळू समाजाला समजायला लागलं का खरोखर हे चुकीचं आहे, मला वर बोटाचा पुतळा पाहिजे, पुस्तक वाचणारा नको, खाली मान झुकणारा नको, असा मला पुतळा नको आहे, मला स्वाभिमानी वर बोट केलेला पुतळा हवा आहे. असं सर्व समाज एकत्रित आला. यासाठी मी माझी स्वतःची गाय विकली, अठ्ठावीस हजाराला गाय विकली. शिवाजी ढवळे आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांना या ठिकाणी बोलवलं, मोठी मीटिंग मेळावा घेतला आणि त्यामध्ये पुतळ्याचा विषय मांडला. या वेळेला सर्वच्या सर्व समाज एकवटून डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी, वरबोटाच्या पुतळ्यासाठी सर्व समाज, सर्व जनता, सर्व संघटना, सर्व पक्ष एकत्रित झाले आणि वरबोटाच्या पुतळ्यासाठी आर डी सोनवणे, बिपिन दादा यांनी मला हात करून सांगितलं का आम्ही तुम्हाला हिरवा कंदील दिलेला आहे आणि तो असं मला आनंद वाटला. नंतर चौदा एप्रिल आली. चौदा एप्रिलला रामदास आठवल्याला भेटायला गेलो का साहेब तुम्ही जो मान्य केलेला पुतळा आहे हा योग्य नाहीये, सर्व आमच्या समाजाचं म्हणणं आहे आम्हाला वरबोटाचा पुतळा पाहिजे. चिंतामणी माळी यांच्या फार्मर हाऊसवर रामदास आठवलेचं माझं तडकाफडकी भांडण झालं. मी बाकीच्या कार्यकर्त्यांना त्यांच्याशी बोलायला फोन लावून दिला आणि नंतर वरबोटाच्या पुतळ्याची आठवले साहेबांनी मान्यता दिली. या वेळेला नगरपालिकेनं मैन नावाच्या एका कलाकाराला नऊ लाख रुपये खर्च केले होते, परंतु हे सगळे पैसे सोडून त्यांनी वरबोटाचा पुतळा मंजूर केला. याबद्दल मी नगरपालिकेचं आणि त्या पुढाऱ्यांचं आभार मानतो. असेच बरेच आंदोलन झालेले आहेत, बऱ्याच प्रकारचे आंदोलन केले आहेत आणि आज माझं वय सत्तर वर्ष आहे आणि जोपर्यंत नाकामध्ये शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत मी बाबासाहेबाची या महापुरुषांची चळवळ चालवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला माहिती आहे, ज्या बाबासाहेबांनी आपल्या चार लोक मुलांची आहुती दिली, जर हा नेता मुलांची आहुती देतो तर आपण संसारावर तिलांजली सोडू शकतो आणि बाबासाहेबाचं उरलेलं काम पुढे नेऊ शकतो. हीच मी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुढील कार्यास सदिच्छा मिळो अशी अपेक्षा बाळगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. यासाठी मी जवळजवळ बावन्न पानाची फाईल दिली, फोटो, इतर बातम्या, अर्ज, हे असे सगळे बावन्न पानाची एक फाईल देऊन शासनानं ती फाईल माझी पाहिली आणि माझ्या सामाजिक कामाची रूपरेषा पाहून त्यांनी मला हा पुरस्कार दिला. त्यामुळं मी शासनाचे आभार मानतो. का आज माझ्या समाजकार्याला सत्तर वर्ष झालेले आहेत आणि या कार्याची पावती म्हणून शासनानं हा पुरस्कार दिलेला आहे. आणि हे मी जे करतोय हे सर्व समाजासाठी करतोय, वैयक्तिक स्वार्थ म्हणून कधी पाहिला नाही. आणि आज जे समाजाची कामं केली हे विनामूल्य मी केलेले आहे. कुठल्याही प्रकारची पोलीस स्टेशनमध्ये तडजोड वगैरे कुठल्याही लाभार्थ्याला जर काही करायचं असेल तर स्वतः मी त्याला गाडी भाडं खर्च करून त्याला त्याचं प्रकरण मंजूर करून त्याला नाश्ता पाणी करून असं मी त्याला पाठवलेलं आहे. काही लोक नोकर भरतीसाठी मी ज्या वेळेला घेऊन गेलो जिल्हा परिषदेला, अक्षरशः त्यांच्याजवळ गाडी भाडं सुद्धा नव्हतं, जेवणाची सोय नव्हती. मी त्यांना जेवण, गाडी भाडं सर्व देऊन आज त्यांना नोकरीला लावलेलं आहे. काही रिटायर झालेले आहेत. तर त्यांनी मला आज असं सांगितलं का भारुड साहेब, हे सगळं वैभव तुमच्यामुळं आहे, आम्ही शून्य होतो, आम्हाला खायला पैसे नव्हते, गाडी भाड्याला पैसे नव्हते, पण तुम्ही हे सगळे महान उपकार करून आम्हाला तुम्ही फार मोठं पोट पाण्याला लावलं आणि आज आमचं हे वैभव तयार झालेलं आहे. केवळ भारुड साहेब हे तुमच्यामुळंच झालेलं आहे. असे बरेचसे कार्यकर्ते आहेत, कर्मचारी आहेत, ते रिटायर झालेले आहेत, काही कामावर रुजू आहेत. तुम्हाला सांगतो, या शासनानं मला जा जो हा जो पुरस्कार दिलेला आहे, खरोखर माझ्या पाठीवर शाबासकीची थाप मारलेली आहे. त्यामुळं मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत समाजाच्या हिताची कामं करत राहील आणि समाजाची कशी उन्नती होईल यासाठी अहोरात्र प्रयत्न करीत राहील. घरातून सपोर्ट मिळाला, त्यामुळं आज मी फिरू शकतो, हिंडू शकतो, बाहेर समाजाचे कामं करू शकतो. पूर्ण माझा संसाराचा हा गाडा माझी अर्धांगिनी ही चालवते, त्यामुळं मला घरची कुठल्याही प्रकारची अडचण भासत नाही. तसेच मुलगाही सुज्ञ आहे. मुलाने सांगितलं, दादा तुम्हाला काय पाहिजे ते करा, तुमची इच्छा पूर्ण करा, तुमच्या इच्छेसाठीच आम्ही आहोत, असं या सर्व घराचं एकरूपता आहे. त्यामुळं आज मला समाजकार्यासाठी काम करण्यास कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होत.